शेतकरी मित्रांनो, आपला द्राक्ष बागेचा आज 9वा दिवस. आज आपल्याला वेस्पा, कुमानियर आणि 05234 हे घ्यायचे आहे. तर मित्रांनो, वेस्पा यामधील आपण घटक जाणून घेऊया. वेस्पा हे GSP कंपनीचे येते व मित्रांनो, याच्यामध्ये घटक आपल्याला प्रोपिकोनाझॉल 13.9% व डायफेनोकोनाझॉल 13.9% EC फॉर्म्युलेशनमध्ये बघायला मिळते. व मित्रांनो, हे बुरशीला थांबवण्याचे काम करते व डाउनी मिलिड्यू असेल, पाउंडरी मिलिड्यू असेल, अँथ्रॅक्नोज असेल, करपा असेल यावरती चांगल्या पद्धतीत काम करताना आपल्याला हे दिसते. व मित्रांनो, हे डोळ्याला थांबवण्याचे काम करते व त्यामुळे आपल्या काडीमधील घड निघताना हा दमदार निघत असतो. व मित्रांनो, अजून यामध्ये आपल्याला कुमानियल घ्यायचे आहे. कुमानियल हे सिजेंटा कंपनीचे उत्कृष्ट बुरशीनाशक आहे. व मित्रांनो, याच्यामध्ये घटक आपल्याला झायराम 27% SC फॉर्म्युलेशनमध्ये बघायला मिळतो. मित्रांनो, हे स्पर्शजन्य बुरशीनाशक आहे. हे कोणत्या रोगांवरती काम करतं तर हे डाऊनी मिलिड्यू असेल, करपा असेल, उशिरा येणारा करपा असेल यावरती चांगल्या पद्धतीत याचे रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतात. व मित्रांनो, 05234 आपल्याला त्यामध्ये घ्यायचे आहे. त्यामध्ये आपल्याला 52% फॉस्फरस बघावयास मिळते व 34% पोटॅश बघावयास मिळते. मित्रांनो, ह्या काळामध्ये झाडाला पोटॅशची आणि फॉस्फरसची गरज असते, त्यामुळे आपले घड निघताना हे दमदार व त्याला ताकद देण्याचे काम करत असते. मित्रांनो, याचे प्रमाण आपण जाणून घेऊया. याचे प्रमाण वेस्पाचे 200 लिटर पाण्यासाठी 50 ml घ्यावे व कुमान 200 लिटर पाण्यासाठी 500 ml घ्यावे व 05234 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्रॅम घ्यावे. मित्रांनो, याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला वेस्पाची 100 mlची 200 ते 250 रुपयापर्यंत बघावयास मिळते व कुमानियलची 1 लिटरमध्ये 500 ते 600 रुपयापर्यंत आपल्याला बघावयास मिळते. मित्रांनो, 05234 हे 1 किलो आपल्याला 200 रुपयापर्यंत बघावयास मिळेल. नमस्कार मित्रांनो, द्राक्षबागेची अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.